जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात Maha Prapanch. मित्रांनो, सध्या एक मुद्दा राजकारणामध्ये खूपच चर्चेला जातोय, तो म्हणजे नीलम गोऱ्हे यांचं वक्तव्य. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या दरम्यान बोलत असताना नीलम गोऱ्हे असं बोलल्या की उबाठा गटामध्ये पद पाहिजे असेल तर मर्सिडीज द्यावी लागते. म्हणजे उद्धव ठाकरे यांना तुम्ही गिफ्ट द्या, मर्सिडीज द्या आणि मग तुम्हाला ते पदं मिळतात किंवा तुमची मग तशी त्या प्रकारे बढती होत जाते. आणि मग सगळीकडूनच नीलम गोऱ्हे यांच्यावर उबाठा गटातर्फे टीका सुरू झाली. यामध्ये सुषमा अंधारे देखील कशा मागे राहतील नाही का? पॉलिटिकल मायलेज उचलण्यासाठीच सध्या त्यांची सगळी धडपड चालू आहे. मात्र या सुषमा अंधारे ह्या 2022ला समथिंग उबाठा गटामध्ये आलेल्या आहेत. कदाचित त्यांना या गोष्टीची कल्पना नाही आहे की या अगोदर यामिनी जाधव आणि त्यांचे पती यांनी देखील उबाठा गटाला भरपूर गिफ्ट्स दिले ते 50-50 लाखांचे घड्याळ सुद्धा तिथं पोहोचलेले आहेत. डायरीमध्ये तशा नोंदी सापडलेल्या होत्या जाधवांच्या. यावर काही भाष्य करणार आहात का? चला त्यांचं सोडा, तुमचं बोला. सुषमा अंधारे, तुमच्यावर सुद्धा खूप आरोप झालेला हो की तुम्ही 30-30 40-40 लाख रुपये घेता जिल्हाध्यक्ष पद देण्यासाठी, आणि उबाठा गटाचं तर रेट कार्ड ठरलेलं आहे हे सगळ्यांना माहीत आहे. मग आता यांनी जर मर्सिडीजचं उदाहरण जर दिलं, फक्त उदाहरण आहे ते, प्रत्यक्षात इतक्या मर्सिडीज खरंच देण्यात येऊ शकतात का? हा सुद्धा मुद्दा आहे. आता आदित्य ठाकरेच्या गाडीनं फिरतात, ती गाडी सुद्धा aaditya thackeray यांनी सेकंड हँड विकत घेतलेली असं यांच्या शपथपत्रामध्ये लिहिलेलं आहे. आता ही गाडी यांनी सेकंड हँड कोणाकडून घेतलेली आहे आणि किती रुपयांमध्ये घेतली आहे? तर यांची ही इतकी हायफाय क्लास गाडी जी आपण म्हणतो, जिची आज नवीन घ्यायला गेलो आपण किंमत तर 1.5-2 करोड रुपये आहे, याची किंमत यांनी आपल्या शपथपत्रामध्ये 6 ते 7 लाख रुपये दाखवलेली आहे. आता हा प्रकार काय आहे यावर तू बोलणार आहेत का अंधारेबाई? बरं, आता सगळीकडून टीका काय चालू झालेली आहे की नीलम गोऱ्हे 4 वेळा विधान परिषदेवर होत्या, 2 वेळा सभापती सुद्धा होत्या, म्हणजे एकूण 6 वेळा त्यांना पदांचा लाभ मिळालाय, तर 12 मर्सिडीज त्यांनी दिलेल्या आहेत का? मुद्दा बरोबर आहे, प्रश्न विचारणं साहजिक आहे. पण मग नीलम गोऱ्हे यांनी काय सांगितलं की मी माझ्या कर्तृत्वावर हे सगळं मिळवलेलं आहे. कारण नीलम गोऱ्हे जेव्हा शिवसेनेमध्ये कार्यरत होत्या तेव्हा वंदनीय बाळासाहेब ठाकरे होते. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या देखरेखीखाली या सगळ्या गोष्टी चालू होत्या. मात्र जेव्हा कार्याध्यक्ष उबाठा बनले म्हणजेच उद्धव ठाकरे, तेव्हापासून पक्षामध्ये इन्कमिंग चालू झालं पैशांचं.
एकनाथ शिंदे यांच्यावर खोक्यांचा आरोप उबाठातर्फे नेहमीच केला जातो. मात्र राजसाहेब ठाकरे यांनी जाहीर भाषणातून एकदा प्रश्न केला होता की तुमच्या मातोश्री या घराबाहेर पैशांचे किती आणि कसे कंटेनर उभे राहतात याचा हिशोब जरा द्याल का? मोठमोठ्या कार्टन्समध्ये पैसे भरून ते मातोश्रीवर पोहोचवले जातात, याचं उत्तर देणार आहात का? अहो, तुमचे चिंधी आमदार सुनील राऊत भांडूप आणि मुलुंडमध्ये 10-10, 20-20 रुपयाच्या पावत्या फाडून रोज वसुली करतात, हे तुम्हाला दिसत नाही काहीच? उबाठा गटामध्ये पैसे दिल्याशिवाय पद मिळत नाही हा आरोप आज नीलम गोऱ्हे यांनी केला. हा आरोप पहिल्यांदाच झालेला आहे का? सुषमा अंधारे यांच्यावर सुद्धा हा आरोप झालेला आहेच की. आणि आता चला, मर्सिडीजचा विषय निघालेला आहे ना, तर नीलम गोऱ्हे यांच्यावर ambadas danve यांनी सुद्धा टीका केलेली आहे की मग नीलम गोऱ्हे यांनी 12 मर्सिडीजचा हिशोब द्यावा. म्हणजे संजय राऊतांचीच रील ambadas danve यांनी ओढली, मात्र तिथे ambadas danve फसले. कारण हा बाईट देत असताना एक पत्रकार तिथे उपस्थित होता ज्याचा कॅमेरा ऑन होता आणि त्याने पटकन दाखवलं की बघा, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे जे उबाठा गटाचे आहेत, माझ्यासोबत आहेत सध्या. नीलम गोऱ्हे यांच्या त्या वक्तव्यावर त्यांना भाष्य करायचं आहे. आणि आता हे सध्या आपल्याला दिसत आहेत आपल्या मर्सिडीज सोबत, पांढऱ्या रंगाची मर्सिडीज आणि त्याच्या बाजूला उभे असलेले ambadas danve. आता आपण गडबडलेलो आहोत, ही मर्सिडीज कोणाची हे सांगत असताना ambadas danve असं बोलले की माझी गाडी काही कामानिमित्त बाहेर गेलेली आहे म्हणून मी माझ्या भावाची गाडी वापरली. बघा हा, ही मर्सिडीज जी आहे ही ambadas danve यांची नाही, तर ही मर्सिडीज कोणाची आहे? त्यांच्या भावाची. आता प्रश्न विचारायचा का, ही मर्सिडीज कुठून आली? साधी गोष्ट आहे ना, यांचा भाऊ म्हणजे अंबादासजी दानवे यांचे बंधू हे कुठल्या पदावर आहेत किंवा हे काही आमदार खासदार वगैरे काही आहेत का? तर नाही. ambadas danve सुद्धा पहिल्यांदा आमदार झालेले आहेत विधान परिषदेचे. मग असं असताना यांच्याकडे एवढी रक्कड संपत्ती कशी काय येते? म्हणजे यांच्या भावाकडे मर्सिडीज आहे, मग यांच्याकडे किती गाड्या असतील विचार करा तुम्ही. आणि प्रत्येक आमदार प्रत्येक नेत्याकडे या हायफाय क्लासी गाड्या आहेत हो. राज्य सरकारनेच गेल्या वेळी, लक्षात घ्या हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, 30-30, 35 लाखांच्या गाड्या विकत घेण्यासाठी तुम्ही फक्त डाऊन पेमेंट भरा, पुढचे हप्ते राज्य सरकार भरेल असं विधानसभेमध्ये पारित करण्यात आलेलं होतं. त्यावरून गदारोळ झालेला आहे. आमच्यासारख्यांनी तेव्हा खूप आवाज उठवलेला होता की तुम्हाला सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पैसे नाही आहेत, शिक्षकांचे पगार द्यायला तुमच्याकडे पैसे नाही आहेत आणि आमदारांना तुम्ही 30-30 लाखांच्या गाड्या देऊ लागले, कशासाठी? ते असं काय काम करू लागले म्हणून त्यांना 30-35 लाख रुपयांच्या गाड्या तुम्ही गिफ्टमध्ये देत आहात म्हणून?
तर एकही आमदार, एकही खासदार असा तुम्हाला दिसणार नाही जो साधा आहे, जो बाबा मनोहर पर्रीकर यांच्यासारखा स्कूटरवरून आपल्या कार्यालयामध्ये जातो असा एकही दिसणार नाही. अहो, साधा जिल्हाध्यक्ष घ्या एखाद्या पक्षाचा, त्या जिल्हाध्यक्षाकडे सुद्धा फॉर्च्युनर सारख्या गाड्या आहेत, इनोवा सारख्या गाड्या आहेत. मग असं असताना इतरांवर आपण का बरं प्रश्न विचारत असतो की मग वेळ आली तर आम्ही तुमचं सगळंच काढू की तुमच्याकडे किती डंपर आहेत आणि तुमच्याकडे किती टिप्पर आहेत, काढा ना. ambadas danve जे बोललेले आहेत की संजय शिरसाट यांच्या घरासमोर बरेच JCB उभे असतात, डंपर उभे असतात, टिप्पर उभे असतात आणि वेळ आली की हे सगळं मी जाहीर करेन. आत्ताच करा ना, वेळेची वाट का बघताय? खरंच काय गरज आहे? हे नेते असं का बोलत असावेत की योग्य वेळ आल्यानंतर आम्ही हे सगळं जाहीर करू? ही योग्य वेळ कोणती? ही योग्य वेळ नेमकी कोणती? हे कोण ठरवणार? आणि जर तुमच्याकडे खरंच पुरावे आहेत तर टाका ना समोर, येऊ द्या ना जनतेच्या समोर. असंही आपल्याकडे एक अलिखित नियम आहे की तुम्ही एकदा राजकारणामध्ये प्रवेश केला, एक चांगलं थोडंसं छान पद मिळवलं की तुमच्यावर कारवाई होत नाही, असं एक सर्वसामान्य समज आहेच ना. मग येऊ द्या की संघ समोर, आणि सगळ्यांचंच येऊ द्या, फक्त एकाच पक्षाचं का? सगळ्याच पक्षांचं येऊ द्या, भाजपचं पण येऊ द्या, काँग्रेसचं पण येऊ द्या, हरकत काय आहे? जनतेला कळू तर द्या ना कोणाकोणाकडे किती मर्सिडीज आहेत, किती BMW आहेत. याच्या पलीकडे जाऊन एक काही आमदार असे आहेत आपल्याकडचे, मराठवाड्यातले एक आमदार आहेत अर्जुन खोतकर, यांनी त्यांच्या मुलाचा 8वा वाढदिवस होता का 20वा वाढदिवस होता काहीतरी, म्हणून त्याला लॅम्बोर्गिनी गिफ्ट केली होती. आता ही लॅम्बोर्गिनी जी आहे ती 4, 4.5, 5 कोटी रुपयांची. येतो कुठून हा सगळा पैसा असा? यावर कोणी काही बोलणार आहे की नाही? आणि जर ambadas danve म्हणा किंवा सुषमा अंधारे या जर नीलम गोऱ्हे यांच्यावर टीका करत असतील की नीलम गोऱ्हे यांनी किती किती पैसे घेतले आणि काय काय घेतले हे पण आम्हाला माहिती आहे, उघड करा. अंधारे यांचेच तुम्ही 2022च्या अगोदरचे व्हिडिओज बघा आणि 2022 नंतरचं त्यांचं बदललेलं चित्र आणि त्यांचं स्वरूप बघा, तुम्हाला सगळं लक्षात येईल. अंधारे AC शिवाय बसत नाहीत कुठल्याच कार्यालयामध्ये. अंधारे बाई या बिसलेरी शिवाय पाणी पित नाहीत आता. अहो, यांच्या मेकअपचाच खर्च किती असेल तुम्ही विचार करा ना. तुम्ही त्यांचे फोटोज बघा इंटरनेटवर, तुम्हाला सापडतील की अंधारे आधी कशा दिसत होत्या, आता कशा दिसत आहेत. हे पैशांशिवाय शक्य आहे का? अशी कोणती ध्यानधारणा केली तुम्ही, असे कोणता योग साधना केली की इतका बदल झाला तुमच्या रंगरूपामध्ये? हा सगळा पैशाचाच खेळ आहे ना, ही सगळी पैशाचीच माया आहे ना. मग तुमच्याकडे सुद्धा कुठून आला हे सुद्धा तुम्ही जाहीर करा. तुम्ही तर आमदार पण नाहीये, खासदार पण नाहीये, काहीच नाही. तुम्ही फक्त एका पक्षाच्या उपनेते आहात, प्रचारक आहात, प्रवक्ते आहात.
मग तुमच्याकडे जो पैसा येतो आमाप, तो पैसा तुम्ही कुठून आणता हे सुद्धा जनतेला एकदा स्पष्टपणे सांगायला काय हरकत आहे. आणि असे जर प्रश्न विचारले ना तर मग यांच्या बुडाखाली आग लागते. खरं तर प्रत्येक पक्षामध्ये आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो, वारंवार सांगतो ही गोष्ट की प्रत्येक पक्षामध्ये एकही आमदार, एकही खासदार, एकही जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष जे कोणी आहेत पदाधिकारी, हे अजिबातच गरीब भिकारी नाहीत, हे गडगंज श्रीमंत आहेत आणि म्हणूनच राजकारणामध्ये टिकून आहेत. कारण राजकारणात टिकायचं असेल तर तुमच्याकडे पैसा असणं गरजेचं आहे. हे आता सर्वश्रुत झालेलं आहे. त्यामुळे असल्या गोष्टींवर वेळ वाया घालवत या नेत्यांनी टाइमपास करू नये. आणि जर यांना खरंच या गोष्टी महत्वाच्या वाटत असतील तर मग यांच्याकडे एकमेकांबद्दलचे जे काही पुरावे आहेत ते सगळ्यांनी एकमेकांसमोर सादर करावेत आणि जनतेला कळू द्यावं की कोणाकडे किती संपत्ती आहे आणि कोणाकडे किती मर्सिडीज आहेत. ते महत्वाचा मुद्दा आहे. यावर आता हे नेते काही बोलतील का बघूया आपण, कारण गेल्या 8 दिवसांपासून नीलम गोऱ्हेंचा हाच मुद्दा चर्चेमध्ये येतोय. अरे नीलम गोऱ्हे यांनी फक्त उदाहरण दिलेलं आहे मर्सिडीजचं. नितेश राणे, निलेश राणे तर स्पष्ट सांगतात ना की मातोश्रीवर सँडविच सुद्धा ट्रायडंट मधून जातं आणि त्याचं बिल गुजराती बिल्डर भरतात. अहो यांच्या चड्ड्या सुद्धा दुसऱ्यांनी विकत घेऊन द्यायला लागतात त्यांना. असे गंभीर आरोप उद्धव ठाकरेंवर आणि आदित्य ठाकरेंवर नितेश राणे, निलेश राणे यांनी केलेलेच आहेत ना. त्यावर हे लोक काही बोलणार आहेत की नाही? आणि असं सगळं असताना, हे सगळं सगळ्या लोकांना माहीत असताना कशासाठी कव्हर देत बसायचं ह्या गोष्टींना? आणि हे खरंच महत्वाचं आहे का हे वक्तव्य जे नीलम गोऱ्हे यांनी केलं की मर्सिडीज दिल्याशिवाय तुमचं तिथे काम होत नाही, मग ते यामिनी जाधवांनी जे गिफ्ट दिले ते परत करून टाका. एक साधा फोटोग्राफर आपल्या आयुष्यामध्ये एवढी डोलेजंग इमारत बांधतो, लंडनमध्ये प्रॉपर्ट्या करतो, यांचे हॉटेल्स आहेत बरेच, ही सगळी माया कुठून आणली? कुठून आणली ही सगळी एवढी माया तुम्ही, एवढी संपत्ती तुम्ही कुठून आणलेली आहे हे जाहीर करा. नीलम गोऱ्हेवर आज तुम्ही आरोप करताना चला एक साधा फोटोग्राफर इतक्या हजारो कोटी रुपयांचा मालक कसा झाला हे फक्त जगाला सांगा, म्हणजे लोकांना सुद्धा कळेल की पैसा कमवायचा असेल तर काय काय करावं लागतं. तुर्तास इतकंच मित्रांनो, मुद्दा महत्वाचा आहे. यावर तुम्हाला जर काही भाष्य करायचं असेल तर आमचा कमेंट बॉक्स तुमच्यासाठी वाट बघतोय. या व्हिडिओच्या शेवटी आम्ही प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक देत आहोत, त्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. प्रपंच परिवाराचे सदस्य आणि संघटक बना. प्रपंच परिवार तुमच्यासाठीच निर्माण करण्यात आलेला आहे. परिवारातर्फे राबवले जाणारे सगळे उपक्रम आपण आपल्या सदस्यांपर्यंत आणि सभासदांपर्यंत, संघटकांपर्यंत थेट पोहोचवणार आहोत. यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा व्हॉट्सअपवर संपर्क करा आणि सदस्य आणि संघटक बना. कॉल्स करू नका. आपली यंत्रणा जशी वाढेल, मनुष्यबळ जसं वाढेल तसं आपण प्रत्येक कॉल सुद्धा रिसीव्ह करू. मात्र सध्या तेवढं मनुष्यबळ आपल्याकडे नसल्याने फक्त व्हॉट्सअप करा, आम्ही नक्कीच तुम्हाला प्रतिसाद देऊ. या व्हिडिओच्या शेवटी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. वाटल्यास तर आता परत तोंडी एकदा तुम्हाला व्हॉट्सअप नंबर सांगतो प्रपंच परिवाराचा, 8855099843 हा व्हॉट्सअप क्रमांक आहे प्रपंच परिवाराचा, यावर संपर्क साधा. हिंदू प्रपंच, महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढीच्या पिढीला सुद्धा हेच ऐकवा, कारण आपले संस्कार, आपला धर्म, आपले शास्त्र, आपली नीती आपणच आपल्या पुढच्या पिढीला वारसा म्हणून द्यायची असते, इतर कोणी येणार नाही आहे. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे आपल्याला आपल्या परिवारातील सदस्यांसाठी, संघटकांसाठी ज्या योजना राबवायच्या आहेत, जे उपक्रम आपण सुरू केलेले आहेत त्याला पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. व्हॉट्सअप क्रमांक नक्की लक्षात ठेवा, 8855099843 प्रपंच परिवाराचा हा नंबर आहे. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.